तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून खरीप हंगाम पूर्व कार्यशाळा घेण्यात आली. बियाणं उगवण क्षमता चाचणी करण्याची पद्धत, सोयाबीन आणि भात पिकांवर बीज प्रक्रिया कशी करावी याबाबतची माहिती तज्ज्ञांनी दिली. कार्यशाळेत साठ पेक्षा अधिक शेतकरी सहभागी झाले होते. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींविषयी माहिती देण्यासाठी कागल तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या वतीनं कार्यशाळा घेण्यात आली. विभागीय कृषी सहसंचालक अजय कुलकर्णी, जिल्हा अधीक्षक जालिंदर पांगेरे आणि करवीर उपविभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयातील कीटकशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर बागडे यांनीही शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. बियाणं उगवण क्षमता चाचणी करण्याची पद्धत, सोयाबीन आणि भात पिकांवर बीज प्रक्रिया कशी करावी, सुपरकेन नर्सरीची माहिती, दशपर्णी अर्क कसा तयार करावा, मातीचा नमुना कसा घ्यावा याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. फळझाडं लावणीसाठीचं तंत्रज्ञान, ठिबक सिंचन आणि ड्रोनचा कार्यक्षम वापर याबद्दल शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. हुमणी नियंत्रणासाठी प्रकाशाचा सापळा आणि कामगंध सापळ्याचा वापर, रसशोषक किडींसाठी निळे आणि पिवळे चिकट सापळे कसे करावे याची सखोल माहिती देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांच्या शंकांचं तज्ज्ञांनी निरसन केलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, मंडल कृषी अधिकारी यश पोळ यांच्यासह कृषी पर्यवेक्षक आणि शेतकरी उपस्थित होते.